हा, आता आपल्याला काय बघायचं आहे? उत्क्रांती. काय बघायचं आहे? उत्क्रांती.
उत्क्रांती.
उत्क्रांती शब्दाचा अर्थ आहे सतत बदल. कसे होत असतात? सतत. पर्यावरण बदललं, वातावरण बदललं, निसर्गाचे चक्र बदललं तर वातावरणात काय होत असतात?
बदल.
बदल होत असतात. बरोबर आहे का नाही? तर वेगाने बदल होतो. काय होत असतो?
वेगाने बदल होतो.
वेगाने बदल होतो. आणि आपल्याला सर्वात महत्वाचं की सजीव आहे, या सजीवांच्या जीवनातील जी उत्क्रांती आहे याविषयी आपल्याला काय करायचं आहे? अभ्यास करायचा आहे.
करायचा आहे.
सर्वात महत्वाचं आहे की पर्यावरणाशी बदलाशी आपल्याला काय करावं लागतं? जुळवून घ्यावं लागतं.
लागतं.
बरोबर आहे का नाही? तर अमेरिकेतले लोक कसे आहेत? गोरे आहेत. आपल्या इकडे जम्मू काश्मीर, अरुणाचल प्रदेश तिकडचे लोक कसे आहेत? गोरे आहेत. बरोबर आहे का? वातावरणातील बदल या सगळ्या गोष्टीशी आपल्याला जुळवून घ्यावं लागतं, कारण त्याच्यात आपलं अस्तित्व पण आपल्याला काय करावं लागतं? टिकवून ठेवावं लागतं.
लागतं.
आता विषय असा आहे की निसर्गाच्या संकटापुढे आपलं काही चालत नाही.
नाही.
बरोबर आहे का नाही? भूकंप झाला, वादळ झाली, वनवा झाला, या सगळ्या गोष्टी कशा घडतात? नॅचरल घडतात. बरोबर आहे का? मग मानवी जीवनात याचा फार मोठा प्रभाव पडत असतो. एखाद्या विशिष्ट जे प्राणी जाती असतील त्या प्राण्याच्या शरीर रचनेत हळूहळू अंतर्गत काय होत गेले? बदल घडत गेले. बरोबर? आणि तेच बदल त्या प्राणी, आता एखाद्या प्राणी मात्राच्या शरीरात बदल झाले तर त्याच्या पुढील पिढीमध्ये सुद्धा ते बदल काय होतात? घडताना आपल्याला दिसतात. बरोबर आहे का नाही? आता त्याला आपण अनुवंशिकता म्हणतो. काय म्हणतो? अनुवंशिकता.
अनुवंशिकता.
बरोबर आहे का? आता हे सर्व बदल हळूहळू आपल्याला काय होतात? घडतात आणि एक वेगळी प्रजाती काय होते त्या माध्यमातून निर्माण होते.
होते.
बरोबर? सर्वात महत्वाचं असं आहे की ही नवीन प्रजाती त्या मूळ जातीपेक्षा काय असते? अधिक उत्क्रांत असते. अधिक काय असते? उत्क्रांत.
उत्क्रांत.
उदाहरणार्थ मानव, आपण पूर्वी काय होतो? माकड होतो. काय होतो? माकड.
माकड.
मग हळूहळू आपल्यामध्ये काय झालाय? बदल झालाय.
झालाय.
हळूहळू काय झालाय? बदल झाला.
बदल.
आणि अनेकदा मूळ प्रणा ज्या प्रजाती असतात त्या नष्ट होत. काय होतात? नष्ट.
नष्ट होतात.
आणि एक नवीन मूळ जी प्रजात आहे ती काय होते? निर्माण होते. आता आपल्याला या प्रजाती प्राण्यांपासून एकापासून अनेक ज्या प्रजाती आहेत त्या आपल्याला निर्माण होताना दिसतात. उत्क्रांती काय आहे संकल्पना? जी संकल्पना आहे ही सर्वप्रथम चार्लस डार्विननी मांडलेली आहे. कोणी मांडलेली आहे? चार्लस डार्विननी मांडलेली आहे.
चार्लस डार्विन.
आता या प्रजाती कसं होतं की बदलत्या पर्यावरणाशी जेव्हा आपण एखादा जुळवून घेण्यास आपण सक्षम असतो असतो का नाही? बघा आपण बघा ऊन, वारा, पाऊस या तिन्ही बदलाशी आपण जुळवून घेतो का नाही?
हो.
आपल्याकडे चार महिना काय असते? उन्हाळा, चार महिने हिवाळा, चार महिने काय असतो?
पावसाळा.
तर आपण जुळवून घेतो का नाही? बरोबर. तर सर्वात महत्वाचं, आणि ज्या प्रजाती ते तसं करू शकत नाही त्या वातावरणाशी ज्यानं जुळवून घेतलं नाही ते हळूहळू काय होऊन जातं मग? नष्ट होऊन जातं. एक तर वातावरणाशी जुळव, जिवंत राहायचं असेल तर वातावरणाशी जुळव, नाहीतर तू काय होणार आहेस? नष्ट होणार आहेस. बरोबर आहे का नाही? जसं की आपल्याला माहिती आहे की जे पूर्वी डायनासोर होते, बरोबर आहे का नाही? ते डायनासोर आता हळूहळू काय झाले? नष्ट झाले. अचानक त्या प्रजाती काय झाल्या? नष्ट झाल्या.
नष्ट झाल्या.
आता असं का होतं की वातावरणामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये काय होतो? बदल होतो. काय होतो तिथे?
बदल होतो.
बदल होत असतो. आणि एखादी अचानक जे निसर्गाचं संकट आलं, निसर्गाचं संकट आपल्या हाती आहे का? पटकन बोला, आपल्या हाती आहे का?
नाही.
नाही. भूकंप आपल्या हाती आहे का? नाही.
नाही.
अचानक निसर्गाचं संकट आले की पर्यावरणात आकस्मिक बदल होतात. काय म्हटलं रे? पर्यावरणात काय होतात? बदल होतात. काय म्हटलं?
पर्यावरणात बदल होतात.
काय म्हटलं? आम्ही सगळं विचारणार आहे. कोणत्या प्रजाती नष्ट झालेल्या आहेत?
डायनासॉर.
कोणत्या झाल्या? डायनासोर.
डायनासॉर.
मी शिकवता शिकवता प्रश्न विचारणार आणि मला कोणत्याही प्रश्नाचं उत्तर न बघता पाहिजे, एवढं डोक्यात ठेव. समजलं? आंघोळ करून आलाय? हा, लक्ष ठेव. आता डायनासोर नष्ट होण्याचे कारण असावे. काय होतं की पंख असलेल्या या डायनासोरचे अश्मीभूत अवशेष आपल्याला मिळालेले आहे. मग हळूहळू संशोधन चालू होतं, त्याच्यातून आपल्याला हळूहळू असं का झालं याचं कारण आपण काय करत असतो? शोधण्याचा प्रयत्न करत असतो.
असतो.
आणि डायनासोरच्या अनेक प्रजाती उत्क्रांत होऊन त्यांच्यापासून आपल्याला पक्षी निर्माण झाले असं मानल्या जातं. बरोबर आहे का नाही? हे शास्त्रज्ञांनी शोधून काढलेलं आहे, त्याच्यावर अजूनही अभ्यास चालू आहे. आता आपल्याला उत्क्रांतीचे टप्पे बघायचे आहे. सजीव जेव्हा निर्माण झाला, सजीव सृष्टीची जेव्हा निर्मितीची काय झाली? सुरुवात झाली, तेव्हा तो आदिजीव एक पेशीय सजीवांपासून निर्माण झाली असं आपल्याला मानतात. कशापासून? एक पेशी. जसं अमिबा आहे, त्याला एकच पेशी आहे. अमिबाला काय?
एकच पेशी.
आणि त्यामुळे या एक पेशीय सजीवांपासून बाकीचे बहुपेशीय सजीव निर्माण झाले. काय म्हटलं?
एक पेशीपासून बाकीचे पेशी निर्माण झाले.
एक पेशीय सजीवांपासून जे बाकीचे सजीव आहे ते निर्माण झाले आणि हळूहळू त्याच्यामध्ये काय होत गेले? बदल.
बदल होत गेले.
जसा जसा काळ बदलला, जशी जशी पर्यावरणाशी जुळवून घेण्याची क्षमता बदलली, त्याच्यामध्ये काय झालाय?
बदल झालाय.
बदल झालाय. आणि या प्रक्रियेतून विविध वर्गातील ज्या वनस्पती असतील आणि प्राण्यांची सुद्धा काय झाली? निर्मिती झाली.
झाले.
पण कशी? डायरेक्ट झाली का? कशी झाली मग?
नाही.
हळूहळू.
हळूहळू होत.
बरोबर आहे का नाही? कशी प्रगती झाली? हात बांधून काय झाले रे?
हळूहळू
हळूहळू काय झाली त्याची, त्याच्यामध्ये काय झालाय? बदल.
आता हे उत्क्रांतीचे टप्पे कोणते ते आपण बघू. सर्व आहे अपृष्ठवंशीय सजीव म्हणजे ज्याला पाठीचा कणा नाही. काय म्हटलं?
पाठीचा कणा नाही.
नाही. जसं की गोगल गाय. गोगल गाय सरपटत चालते माहिती आहे ना, तिला पाठीचा कणा नाही.
नाही.
ते काय? अपृष्ठवंशीय. काय रे?
अपृष्ठवंशी.
पृष्ठवंशीय म्हणजे ज्याला पाठीचा कणा आहे. उदाहरणार्थ आहे मासा. मासाला पाठीचा कणा आहे म्हणून तो काय करतो? सुरसुर सुरसुर पाण्यात.
पवतो.
आता समजलं सगळ्यांना? ज्याला पाठीचा कणा आहे तो पृष्ठवंशी, ज्याला पाठीचा कणा नाही तो अपृष्ठवंशी.
तो अपृष्ठवंशी.
झालं पाठ? चला आता उभयचर प्राणी असे असतात की ते पाण्यामध्ये पण राहतात आणि जमिनीमध्ये पण राहतात. उभयचर काय म्हटलं तिथे? कुठं राहतात?
पाण्यामध्ये पण राहतात आणि जमिनीत पण राहतात.
शाबास. समजा बेंडूक. बेंडूक कुठं राहतं?
पाण्यामध्ये पण आणि जमिनीत पण.
बरोबर आहे का नाही? हा, त्याला उभयचर म्हणतात. बरोबर. सर्वात महत्वाचं काही सरपटणारे प्राणी असतात, जसं की साप काय करतो? सरपट. सस्तन प्राणी असतात, जसं की गाय आपल्या जमिनीवर काय करते? चालते.
चालती.
सस्तन प्राणी या वर्गातील सर्वात अधिक उत्क्रांतीचा टप्पा आहे असं म्हटल्या जातं. सस्तन प्राणी पोटात पिल्लांची वाढ पूर्ण झाल्यानंतर ती आई त्या पिल्लाला काय करते? जन्म देते.
देती.
बरोबर आहे का नाही? बकरी, गाय, बरोबर. आणि त्यानंतर त्याच्या अंगावरच्याच दुधावर त्या पिल्लाचं काय होतं? पालन पोषण.
होत.
गाईचं पिल्लू सुरुवातीला जन्म झाल्यानंतर ते कोणाचं दूध पितं?
आईचं.
त्याच्या आईचं दूध. बरोबर आहे. आणि हे भौतिक सस्तन प्राणींची हे महत्वाची काही आपल्याला वैशिष्ट्य आहेत. कसं असतं की त्याला काही अपवाद पण आहे, बरोबर आहे का नाही? जसं की बदक चोच्याच्या सस्तन प्राण्याचा आणि मुंगी खाऊ प्राणी आहे. कोणता आहे? मुंगी खाऊ.
मुंगी खाऊ.
या प्राणी काही प्रजाती आहेत, हे प्राणी सस्तन असले तरी मात्र अंडी घालतात. मुंगी खाऊ काय करतो? सस्तन आहे
तरी पण अंडी घालतात.
पण तरी तो काय करतो? अंडी घालतो.
अंडी खातात.
म्हणजे काही प्राणी.
खातात नाही खात.
आता हे सगळं कशामुळं? वातावरणात झालेल्या बदलामुळे त्याचं वैशिष्ट्य तसं ठरलं, बरोबर. आता या वातावरणाशी जुळवून घेण्यासाठी आपल्यामध्ये क्षमता पाहिजे. प्राण्यामध्ये पण काय पाहिजे?
क्षमता.
बरोबर आहे का नाही? तरच ते प्राणी टिकतात, नाहीतर ते हळूहळू काळाच्या ओघाने काय होऊन जातात? नष्ट होऊन जातात.
होऊन जातात.
मानव जे सदृश्य वानर आहे, पूर्वी मी तुम्हाला सांगितलंय की मनुष्य काय होता? एक प्रकारचा वानर होता. या मानवाशी जे काही साम्य असणारे वानर आहे, जसं मानव असेल तसं सेम वानर.
त्याला एप वानर म्हणायचं. काय म्हणायचं?
एक वानर.
एप वानर, बरोबर. मानव सदृश्य वानराच्या ज्या काही प्रजाती आहेत त्याचा वापर आपण खऱ्या अर्थानं प्रामुख्याने कुठं बघितलाय? झाडावर होत होता. कुठं होत होता?
झाडावर.
वानर कुठं बसतं?
झाडावर.
झाडावर बसतं. आणि या प्रजातीचा वावर झाडावरच होत राहिला. म्हणजे वानर झाडावर बसलाय तर ते काय होत राहिलं? झाडावरच बसायचं. कुठं बसायचं?
झाडावर.
झाडावर. आणि त्याचे जे मूळ वानर स्वरूप आहे ते कायम राहिलं, पण त्याच्यामध्ये हळूहळू काय झालाय?
बदल.
बदल झाला. प्रजातीच्या गवताळ प्रदेशामध्ये, त्यातले जे काही प्रजाती आहे प्रजाती आहे त्या गवताळ प्रदेशात झाडाऐवजी ते म्हणले आता झाडावर नाही जायचं, आता कुठं जायचं? जमिनीवर जायचं. मग त्यांनी काय केलं? जमिनीवर वावर पडणे त्यांना भाग पडले. पूर्वी कुठं राहायचं? झाडावर. आता ते कुठं आले?
झाडावर. जमिनीवर.
जमिनीवर, बरोबर. आणि त्यात उत्क्रांत होत गेला. आपण पूर्वी झाडावर राहायचो, आता कुठं राहतो?
जमिनीवर.
आपल्यामध्ये बदल झाला का नाही?
हो.
आणि नवीन क्रमाक्रमाने त्याच्यामध्ये उत्क्रांत असा बदल होत गेला, बरोबर.
राहत.
आणि मानवाची जी प्रजाती आहे ती अस्तित्वात आली. कळालं? हळूहळू वानराचा त्याच्यामध्ये काय होत गेलाय? बदल होत गेला. वातावरणाशी आपण जुळवत गेलो. पूर्वी मानव कच्चा मांस खायचा, बरोबर आहे का? आता खातो का? अग्नीचा शोध लागलाय. मग हळूहळू हे सगळे बदल होत गेले आणि मानवाच्या जीवनात आमूलाग्र बदल झालेला.
होत राहतात आहे.
आणि आपण खऱ्या अर्थानं आफ्रिका खंडामध्ये असं घडलं. सर्वप्रथम कुठं घडलं?
आफ्रिका खंडामध्ये
आफ्रिका खंडामध्ये घडलं. आणि या मानवाला आपण आदी मानव असं
म्हणतो.
कोणत्या खंडामध्ये घडलं?
आफ्रिका.
त्याला आपण कोणता मानव म्हणतो?
आदिमान.
आदी मानव. आदी म्हणजे प्रारंभीचा, आदी म्हणजे काय?
प्रारंभीचा.
अगोदरचा. आणि या कसं घडलं, त्याच्यामध्ये या प्रारंभीच्या मानवानं काय काय केलं, त्याच्या जीवनामध्ये बदल कशा कशा पद्धतीनं झाला, त्याचं जीवन आधारित त्यानं प्रगती कशी केली आणि त्याच्या वाटचालीमध्ये कोणकोणत्या घटकांचा समावेश होता, हे सगळं आपल्याला कुठं बघायचंय?
झाला.
पुढच्या चॅप्टर. बरोबर? सगळ्यांना कळालं? चला आता मी सांग दिले.
पाठीचा कणा.
पाटीका पाठीचा कणा नसलेला.
बरोबर? कोणाला नाही पाठीचा कणा?
पाठीचा कणा. साप.
पाठीचा कणा कोणाला नाही? मी तुम्हाला उदाहरण सांगतो.
गोगलगाय. गोगलगाय.
शाबास, करेक्ट. कोण? गोगलगाय.
गोगलगाय.
आता मला सांगा, पृष्ठवंशीय प्राणी कोणाला म्हणायचं? पृष्ठवंशीय, त्याला पाठीचा कणा होता नव्हता. मग आता पृष्ठवंशी म्हणजे कोण? ज्यांना काय?
पाठीचा कणा
बोल बोल तिथे जोरात बोल.
असतो. पाठीचा कणा असतो.
असलेले, जोरात बोला.
पाठीचा कणा असलेले.
आता असं कोण आहे पाठीचा कणा असलाय त्याला?
मासा.
मासा.
कोण आहे?
मासा.
Very good. आणि मानवाच्या मानवपूर्वी कुठं राहायचा? झाडावर.
झाडावर.
हळूहळू त्याच्यामध्ये काय होत गेले?
बदल. बदल.
त्याला आपण काय म्हणतो? उत्क्रांत. उत्क्रांती झाली ना त्याच्यामध्ये, बरोबर आहे का? चला, सरपटणार कोण आहे? कोण सरपटत?
साप.
पटकन बोला.
साप.
साप, बरोबर. कोणता प्राणी अंडी घालतो तो आपण बघितलं. अंडी घालताना <clears throat> तुम्हाला मी सांगितलं की जे पिल्लांना जन्म देत नाही ते अंडी घालतात, बरोबर. मुंगी खाऊ. कोण आहे?
मुंगी खाऊ.
मुंगी खाऊ. कळलं? पक्क लक्षात ठेवा. एक आहे बदक चोचा. कोण आहे?
बदक चोचा.
बरोबर, बदक चोचा. हे काय करतात? पर्यावरणाला कशाची जुळ, आपल्या प्राण्यांना कशाशी जुळवून घ्यावं लागतं?
पर्यावरणाशी.
कशाशी जुळवून घ्यावं लागतं?
पर्यावरणाशी.
पर्यावरणाशी. समजलं सगळ्यांना तुम्हाला? समजलं? तुम्हाला मी गोष्टीसारखं सांगितलं, बरोबर. एकदा प्रश्न व्यवस्थित, आता तर तुम्ही तोंडी उत्तर दिलेच, बरोबर. तर तुम्ही एकदा थोडं वाचून घ्या. वाचल्याच्या नंतर सगळं तुम्हाला डिटेलमध्ये कळेल. क्लिअर? प्रश्नांची उत्तर व्यवस्थितशीर लिहून पाठ करून डायरेक्ट समजलं?
हो.
Okay, thanks.